नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील, शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. इथून आपल्याला एक आत्ता सध्याच्याला देशी गायींचा एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडे आत्ताच्याला 7 ते 8 देशी गाय आहेत, म्हणजे तशा 20 ते 22 देशी गाय आहेत. त्यामध्ये साहिवाल, राठी, थारपारकर, गीर, कांकरेज आणि झेड ब्लॅक कपिला या अशा एक 5-6 मूळ जाती गाय उपलब्ध आहेत. तर माझ्याकडे आता इथं कसं 8 गायी बांधलेल्या आहेत, बाकीच्या त्या तिकडे शेडमध्ये आहेत, त्यांचा पण व्हिडिओ आम्ही उद्याच्याला घेऊन येणारच आहे, उद्याच्याला तो पण व्हिडिओ लावणार आहेत. तर यामध्ये आपल्याकडं 5 महिन्यापासून तर 8 महिन्यापर्यंत प्रेग्नेंट गाई, देशी गाईमध्ये प्रेग्नेंट गाई आणि गाभणची आणि सडाची 100% गॅरंटीमध्ये अशा आपण गाई मी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर गेल्या आपण 3-4 वर्षापासून देशी गायींचं काम करतोय, त्यामध्ये हा पूर्ण महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी देतो गायींची. तर आपण आता पुढील प्रमाणे प्रत्येक गायींची माहिती घेणार आहोत. तर चला तुम्हाला एक एक गाय दाखवतो. तर ही माझ्या पाठीमागे पाहत आहात तुम्ही, प्युअर भावनगर गिर आहे ही, 100% गिर, 7-7.5 महिन्याची गाभण गाय असून एकदम अशी शांत स्वभावाची ही 7-7.5 महिन्याची गाभण आहे. तर हिची किंमत आपण फक्त एक 54,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत हिची. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर ही पुढली गाय पाहू शकतात तुम्ही, रेड सिंधीमध्ये गाय आहे. ही रेड सिंधीमध्ये गाय आहे. तर ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही पण 7-7.5 महिन्याची गाभण आहे. ही पण पाहू शकतात, दुसऱ्या दाताची आहे, एकदम शांत स्वभावाची आहे. ही 50,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहे आपण. ही 50,000 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. संपूर्ण महाराष्ट्रभर आपण ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध करून देत आहोत. आणि त्यानंतर ही जी 3 नंबरची गाय पाहतात, झेड ब्लॅक कपिला, सर्व गुण संपन्न, शिंग, गलकंबल, खांदा, बेंबट, नाभी, सर्व गुण संपन्न अशी झेड ब्लॅक कपिला. ही पण आपण एक 45,000 रुपयात अशी ही पण गाय आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे एक. तर ही पण जर कोणी शेतकऱ्याला खरेदी करायची असेल किंवा कुठं देवस्थानाला, मंदिरात, याच्यात गोशाळेत दान करायचे असेल तर ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर ही गिरची कालवड पाहत आहात तुम्ही, 2च दात अशी कालवड आहे ही, 2 दात कालवड आणि 1 ते 1.5 महिना झालेला आहे भरलेली. म्हणजे आता सध्याच्याला म्हणजे चेक पास करायला आता तर नाही, मागच्या वेळेस आज डॉक्टर आले होते, डॉक्टर म्हणे पुढे, कारण की मायांग तिचं एकदम असं बारीक झालेलं आहे, त्याच्यामुळे ही 99.99% गाभण असणार आहे कारोड. तर ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची किंमत आपण एक 33,000 रुपये अशी किंमत डिमांड करतो. ही पण भावनगर ब्रीडची प्युअर गिर अशी कारवड आहे. त्यानंतर पुढ्या काही पाहू शकतात तुम्ही, त्यानंतर आपण 5 नंबरची गाय, म्हणजे आपल्या इकडं भरपूर अशी डिमांड असते या गायींची. कांक्रेज थारपारकर या गायींची भरपूर अशी डिमांड आहे सध्याच्याला. कारण की सुरतगडमध्ये मागच्या हप्त्यात जो निलाव झाला म्हणजे याचा सुरतगड के फार्मचा, तर त्यामध्ये आपल्या सांगलीचे शेतकरी आहेत मोरे म्हणून, त्यांनी 9,25,000 रुपयाला तिथं देशी थारपारकर गाय खरेदी केली. तर थारपारकरचा आणि कांक्रेजची भरपूर अशी काही डिमांड आहे. तर ही आपण म्हणजे सांचोर एरियात ही राजस्थानमधल्या सांचोर एरियात ही गाई सापडतात. थारपारकर आणि कांक्रेज मिक्स आहेत, म्हणजे सांचोरी थारपारकर म्हणतात यांना. ही पण पहिला रू 4 दात कारोड आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, ही पण 6 ते 7 महिन्याची गाभण आहे. एकदम शांत स्वभावाची पहिल्या व्यताची अशी ही कारोड आहे. हिची पण किंमत आपण एक 58,000 रुपये अशी किंमतीची डिमांड करीत आहोत. जरी ही कोणाला खरेदी करायची असेल तरी ही भेटून जाईल तुम्हाला. त्यानंतर हे पाहू शकतात थारपारकर, प्युअर थारपारकर, सर्व गुण संपन्न शिंगासहित गाय. ही पण आपलं एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही दुसऱ्या व्यताची 7 महिन्याची गाभण आहे. 7 महिन्याची गाभण आहे. त्यामध्ये दूध आता म्हणजे मागच्या 1 महिन्यापर्यंत दूध चालू होतं तिला, 2-2.5 लिटर दूध चालू होतं तिला. तर आता दुधावून बंद झालेले आहे. म्हणजे जास्त काळासाठी दुधासाठी योग्य अशी गाय राहील. आणि हाईटीला याला त्याला तुम्ही पाहू शकतात. हे बघा माझ्या पार छातीच्या हाईटची आणि पुरी लांबलचक अशी गाय आहे. हिची पण आपण एक 55,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. तर ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे आणि एकदम शांत स्वभावाची अशी, हे पाहू शकतात तुम्ही. आणि सडाची साईज हे ते एकदम लांबलचक मोठाले सड आणि शरीर बांधा पण एकदम जबरदस्त क्वालिटीचा आहे. त्यानंतर ही पुढी पाहू शकतात तुम्ही काय कांक्रेज मध्ये आहे, म्हणजे सांचोरी थारपारकर आणि काँक्रेज मिक्स सापडतात त्या एरियात गाय. एकदम शांत स्वभावाची ही पण गाय आहे. ही पण 6 ते 7 महिन्याची गाभण आहे. सगळ्या टोटल गाय आपल्या 5 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंतच्या गाभण गाय असतात टोटल. हे पाहू शकतात, एकदम अशी शांत स्वभावाची आणि क्वालिटीला याला त्याला म्हणजे जो कोसा कलर म्हणतो आपण, श्यामा कलर, श्यामा कलर मध्ये ही गाय आहे. हिची पण आपण एक 55,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. तर ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर लास्ट म्हणजे आपल्याकडं HF, हे पाहू शकतात. ह्या गायींची आता म्हणजे नाव ठेवायचं नसतं काही गाईला, गाई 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 असतात. आता हे धूळबीळ ही बसलेली आहे तिच्यावर. हिची फक्त एक 27,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. ती एकदम पुऱ्या मापाची आहे. म्हणजे ह्या गाय आता माझ्या त्याला लागते, अशी खांद्याला लागते, लांबलचक अशी मोठी गाय आहे.
दुसऱ्या व्यातात आता तिसऱ्यांदा गाभण राहील. कच्ची पक्की आहे, भरलेली आहे पण कच्ची पक्की आहे. ही पण एक 27,000 रुपयापर्यंत आपल्याकडे गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणा शेतकऱ्यांना जर गाई घर बसल्या पण मागवायच्या असेल तर खाली दिलेले आमचे नंबर आहेत, व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर मेसेज करा. घर बसल्या तुम्ही व्हॉट्सअप मेसेजवर फोटो व्हिडिओ पाहून गाई मागवू शकतात. त्यामध्ये <clears throat> तुम्हाला सर्व ट्रान्सपोर्टची सुविधा, डॉक्युमेंटची सुविधा सगळी व्यवस्था करून दिल्या जाईल. आणि हा प्रत्येकाच्या घरी हर घर देशी गोवंश हे आम्ही गेल्या 3 ते 4 वर्षापासून आमचा म्हणजे एक ध्येय आहे की प्रत्येकाच्या घरी एक देशी गाय असावी. तर या पद्धतीनं काम चालू आहे. जर कोणी शेतकऱ्यांचं जर म्हणजे हे परिस्थिती असेल गाय सांभाळण्याची तर प्रत्येकाने एक का होईना देशी गाय सांभाळली पाहिजे आणि जर तिचं जोपासना केली पाहिजे. जर आमचा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला शेअर करा.